सूर झंकारले प्रीतीचे, आला नाही सखा, जीव झाला पिसा, लागे हुरहू.
ज्या हाताने प्रेमाचं रील बनवलं त्याच हातासमोर सुखाचा संसार रक्ताने माखला. अंगावर काटा आणणारी ही घटना घडली आहे लातूरच्या एका साखर कारखान्यावर. पत्नीचं फेसबुक लाईव्ह होतं आणि त्याच कॅमेऱ्यासमोर काळ आला. बीड जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यातील Ganesh Dongre या रील स्टारचा अपघाती मृत्यू झालाय आणि त्याची पत्नी अश्विनी आपल्या तीन चिमुकल्या लेकरांसाठी पोटाची खळगी भरण्यासाठी ऊस तोडणीला गेले होते. शनिवारची दुपार ट्रॅक्टर भरून ते कारखान्यावर वजन होण्यासाठी वाट पाहत थांबले होते. अचानक जवळून जाणाऱ्या एका ट्रॅक्टरची ट्रॉली गणेश यांच्या अंगावर उलटली आणि होत्याचं नव्हतं झालं. याच वेळी त्यांची पत्नी अश्विनीचं फेसबुक लाईव्ह होतं. अचानक फेसबुक लाईव्हमध्ये तिला जेव्हा जे दिसलं त्यामुळे तिच्या अंगावरचा थरकाप उडाला. ही घटना लातूर जिल्ह्यातल्या एका साखर कारखान्यावर घडली. गणेश त्यांच्याकडे केवळ एक एकर जमीन, घरात भोळसर आई वडील आणि तीन लहान मुली. पत्र्याच्या शेडमध्ये राहणाऱ्या या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढण्यासाठी गणेश दिवसरात्र कष्ट करीत होते. ट्रॅक्टर मापासाठी ताटकळत उभा होता. कारखान्यावर रस्ते नीट नव्हते आणि त्यात गोंधळात ही घटना घडली. आज गणेशची पत्नी अश्विनी आणि तीन चिमुकल्या मुली उघड्यावर पडल्या आहेत. ज्या कारखान्यावर हा अपघात झाला तो कारखाना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार चालवतात असं सांगितलं जातंय. आता प्रश्न हा उरतो की एका ऊस तोड कामगाराच्या रक्ताची किंमत कारखाना प्रशासनाला देणार का? ज्या तीन मुलींचं भविष्य गणेशला घडवायचं होतं त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी अजित पवार स्वीकारणार का? की एका गरीब कष्टकऱ्याचा बळी केवळ आकडा बनून फाईलमध्ये दाबून राहील? सरकार आणि कारखाना प्रशासनाने या कुटुंबाला पंचवीस लाखाची मदत द्यावी ही मागणी आता जोर धरत आहे. तुम्हाला काय वाटतंय, या कुटुंबाला न्याय मिळेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जी दुर्दैवी घटना घडली ती अत्यंत संपूर्ण महाराष्ट्राला हेलावणारी आहे. प्रत्येक रीलमधून प्रेक्षकांसमोर जाणारा गणेश आता काळाच्या पडद्याआड गायब झालाय. पत्नीचे रील जर तुम्ही बघितलं तर कोण कधी कोणाचा भरोसा नाही असं ती रीलमध्ये सांगते. बघा, तिच्या वाणीतून निघालेले हे शब्द आज तिच्यात आयुष्यासाठी खरं ठरलंय. मात्र या गणेशच्या जाण्यानं संपूर्ण परिवार उघड्यावर पडलाय. WEGWAN MARATHI.